29 मे आणि बघू शकतो जतीन आहे, याला बघा कंची पोर, याला लगीन करायचं आहे.
लग्न तरी होऊन जाईल काही.
पोल भरायचा नाही, ओके. खूप चांगला माणूस आहे. नक्की याला पोर बी असेल तर नक्की द्यावू नका, द्यावत नका.
दाखवा.
Good morning. आज आहे 29 मे आणि आम्ही चाललो एकविरेला. जयदादाच्या पोराची केस काढायचे आहेत आणि जायचं पण होतं एकविरेला. सो वाजले 8:30, जायचं होतं 7ला, जायचं आम्हाला जायचं होतं 7ला, पण वाजले 8:30. अरे मी फोन केला तेव्हा उठला, मी 6:30ला ठेवलेला मी नाही. सो बघू आता नाश्ता करू काहीतरी, जाऊ एकविरेला, दाखवतो तुम्हाला काय आहे ते. काही 8 वाजून 42 मिनिटं आले, आम्ही नाश्ता करायला आलोय. कळंबोलीचं सर्वात फेमस इडली वडा सगळा नाश्त्याचं दुकान मसाला डोसा. काय उत्तप्पा घेतला आम्ही दोघं, ओनियन घेतलं बाई, नॉर्मल घेतलं प्लेन. अरे भाई, हा अरे बोलो होतो शिवानी ती लोणाची जाऊ दे, दिमाग खराब आहे का? बहुत बहुत बुरी गाली का. तो गाईज आता आपल्याला जायचं पहिले भातांना. जयचा तर माहिती असेल तुम्हाला, जयदादाची पोराची केस काढायचे आहेत. सो आपण जायला एकविरेला आणि नॉर्मल एडिटिंग चालू आहे आपली. ही फार्म शूट आहे म्हणून तो नॉर्मल येणार आहे. अशी कामं होतं बघला आता वापस घरी, वापस गाव घरी जाऊ तेव्हा बनवू व्हिडिओ बनवू लागायचा असा विषय आहे. आई आईलू. सो काही जायचं पोहोचलेला ऑलमोस्ट तुम्ही बघितलं मॅच होत होता. आम्हाला वाटलं बाईनी 7:30ला बोलते, आम्हाला 7:30ला इथं टच बोललेला ना, आम्ही 9ला टच झालं तरी पण इथं पत्त्याला आहे. तुम्ही बघू शकतो जतीन आहे, याला बघा कंची पोर, याला लगीन करायचं आहे.
होंडा शोरूमचा एक्स मालक.
हा होंडा शोरूमचा एक्स मालक. सो गाईज ड्रोन उडून घेतो आता नॉर्मल. गाईज शेट लोक झाले, बँजूवाले शर्तीनं झाले गाईज. त्याला तर लाग आलेली आहे म्हणून त्याला लागायला हलका होणे गायला बोलतो लागायला. कुत्रा घाबरला होता. जर्मन शेफर्ड आहे तू. सो गाईज वाजले 10 वाजून 30 मिनिटं आणि आता आम्ही निघालो आहेत आणि प्रतीक आलेला आहे आपला. खूप लेट आलेला, 7ला टच व्हायला लागला, 10:30 वाजले. मरणागती टाइमपास केले आणि असं वाटतं आता जीव घ्यावा डायरेक्ट.
बँक 10 वाजता चालू होतं म्हणून मी पण 10 वाजता येतोय.
गाईज कंची ही फ्युचर वाईफ असेल ना, जी अशी लगीन करू नका, असं टाइमपास करतोय हो. आधी सांगून ठेवतो.
अरे लग्न तरी होऊन जाईल काही.
लग्नावराची कामं करायची अगोदर.
लग्नाच्या आधी असं श्राप दिला तर कसा काय लग्न माझा माझा?
आणि जतीचा पण लगीन करायचे काही.
बंद कर.
गाईज, जतीचा पण लगीन करायचे.
ही व्हिडिओ प्री वेडिंगला लावली जाईल पण.
मागे आर्य बसलाय. लग्नाचं काय नाही, लगीन झालं, काय टेन्शन गेला.
आताच लगीन झालंय भाई, खुश आहे जाम. तो आता उजवलेला आहे.
आणि मागे कोण आहे आपला? साहिल दादा. साहिल दादा बघा इथं गॅमलर डायरेक्ट. बघा, आता टोल आहे आपल्या. आता आम्ही टोल नाही भरणार. बघू ना, डिप्पर होतं का ना तुला. टोल भरायचा नाही, ओके?
नाहीच भरणार.
किती काय झालं तरी नाही भरायचा टोल.
पण भरणार नाही.
हा, आम्ही त्याच करतो.
ए बाबा, एक टोल भरायला लागतोय तो.
कालापूरचा मेन ना.
हा, तो.
पण टोल ना भरायचा, काच ना भरणार मला डायरेक्ट. हे काय असं दादा, दिला हॉटस्पॉट?
बघ झाला बघ.
सोरला टोल. सो गाईज, गाडी चेक होते आता आपली. काय माहित, वाडी में प्यार करना है सांगते, ऐसे लिहिता येते आम्हाला.
या आईच्या मुला गरजच नाही. व्हिडिओ कोणची भाषा बोलतो?
सो गाईज, आमची चेकिंग चालू आहे आता फिलहाल. तो बाबा बाबा, ऍक्सिडेंट झाला की मस्ती मेल असेल जागच ना.
त्यांनी नेली पण नाही.
वर्षी मारुती. तो गाईज, आम्ही आलेलो हॉन्टेड हाऊसला रोल्स रॉयस बघायला बिना चपलीचा. अरे वा, आयुष्या बिला भूतांचा काहीतरी सीन आहे हो. कसली आहे बघ.
ओरिजिनल.
लाल कपडा बिपडा बांधणी गेले गे.
ओरिजिनल होतो कोण तो?
कसली आहे ना, लाल कपडा बिपडा लावले, बांधणी गेले वाटतं.
गाडी.
सो काय रोज येतो गाडी आहे. चला, जल्ला स्टोरी सांगाल या गाडीची काय स्टोरी आहे ती.
येईल मागं.
गाडी स्टोरी आपण काही जल्ला स्टोरी सांगला काय स्टोरी सांगतो तरी पण काय सांगत सांग.
ए नाही रे, मला ना माहिती एवढी स्टोरी. मी फक्त एवढा ऐकले का ती गाडी आहे ना, त्याचा मालक वगैरे वाढला तर ती विकली गाडी कोणाला तरी, पण ती गाडी रिटर्न येऊन बोलते इथं उभी राहतात.
आहे आयलो जय. सो गाईज, आता आलो पण एकविरेला आलेलो आहोत आणि ट्रॅफिक खूपच जास्त आहे.
आता मेट्रो मध्ये बघू किती गर्दी आहे वरती, त्याच्यानुसार वरती जाऊ.
आता आम्ही नाही भाई, मला जायचंच आहे. एवढं रे.
अजून काय पाहिजे बायाला मान? मोटार मागतान बा फिरायला मोटार. ये मोटारीचे
फिरायला मोटार कार ग. एकविरा माते की. सो गाईज, आम्ही एकविरेला पोहोचलेलो आहोत. पायथ्याशी इथेच रूम घेतला. ते बघा, पायथा आहे. आपटा कोळीवाडा माहिती असेल, आपटा कोळीवाडा, आपटा कोळीवाडा, आपटा कोळीवाडा त्यांचा वाले. 15 प्रो मॅक्सला क्लॅरिटी लय रे. उन्हात लय भारी क्लॅरिटी देते हो. गोरा हाऊस.
खूप चांगला माणूस आहे. नक्की यायला पोरबी असेल तर नक्की द्यावू नका, द्यावत नका.
दाखवा. काही मला रुईशी लग्न करायला लागणार आहे याच्या ब्लॉग मध्ये आहे तोपर्यंत.
रुईच म्हणजे
मी तो करतात ना.
अच्छा, रुई रुई आमची तुळशीची करतात.
हा. तुळशीची आपला नाही करत, आपला रुईशी करतात, तुळशीची मुई
असं पण आहे का? सो गाईज, वरती यायचा प्लॅन कॅन्सल झाले. राज गर्दी कार्तिक ड्रोन मध्ये बघला ना, अख्खी अशी लाईन, म्हणजे तो मार्केट आहे तिथपर्यंत लाईन आले. बघू पायथ्याशी पाय भरून. सो गाईज, चला दर्शन घेऊ. ओटी घेतली मस्त गाडीला, अरे पण घेतली. चप्पल का ना तिकडे. सो गाईज, आता आम्ही आलोय मस्त की काहीतरी नाश्ता करायला. वरती खूप गर्दी म्हणून. आणि thank you प्रतीक दादा आजची पार्टी देण्याबद्दल.
बस का, 200%.
200%.
200%, 100 सोड म्हणजे दोन टाइम.
तो टाकणार ना मी. म्हणजे गाईज, मी पहिले पार्टी दिली याला लॅपटॉपची गाईज, लॅपटॉपची पार्टी मागता नाही प्रतीक दादा.
काय या व्हिडिओ, ही व्हिडिओ कमेंट मध्ये येईल माझी दुसरी एक.
पण आमची पनीर चिल्ली आलेली आहे, सॉरी चिकन चिल्ली आलेली आहे. तो बघायला आला, वाटलं पनीर चिल्ली आणले. आपल्या आले लॉलीपॉप, लॉलीपॉप खाऊ आपण सगळं. सो गाईज, राईस पण आलेला आहे. टेस्ट बुक अशी टेस्ट कर.
फ्रीज मध्ये
ठीक आहे. तीन हाफ प्लेट खाल्ल्या सालीच्या काचा का मस्ती करतो तू? हा राहिले त्यांना राहिला ना कत्रे पण काय जातं.
बघते ते कशी आहे गाईस, दुसरा काय नाही.
सो काय अजून चिल्ली मागवले आम्ही.
समजलं ना?
सो काही मस्त जेवलं बिवलं आता मस्त आहे की रास खाले, आता काय टेन्शन ना.
याला बिल करतात ना 1200 1200.
आणि काही आर्यन पोलीस आलेला इथं वरती, तर त्या पोरीने असं घेतलेलं नॉर्मल, यांनी बघला बिचाऱ्यांनी, त्याला पण काय बोलू शकत नाही, कारण चुकी व्हायची आहे.
मग ते यावं आयुष्य आता त्या मोबाईलचा अर्धा मालक मी झालो.
पोलिसांना वहिनी बघायला 50+ घ्यावं नका, कारण की असं मोबाईल विसरतो कुठे इथं. सो काही जे बघा आंबापडी वगैरे घेतलं, पण आंबापडी पट्ट आंबापडी बोलता, आंबावडी वडी वाडी मा प्यार करना है, वाडी मा प्यार करना है.
वॉलेट जा चावी वडी
आम्ही काय बोलतो माहिती का असं का सांग?
काय सांग, तूच बोलता, कोण ना बाकी कोण ना बोलत.
सो गाईज आम्ही दोघं बसलेलो आहोत, कटाळलेलो आहोत. 3:30 वाजलेत आणि आता ते आलेत. बाबूला केस काढून आहे बघा, दिसले का? बाबूला केस काढून आता आणलेला आहे. आणि फोनमध्ये पण चार्जिंग नाही, चार्जिंग काय ठेवले. वाडी मा प्यार करते. <laughs> सो गाईज आम्ही जेवायला बसलोय. या जमत नाही सर बघा मांडी कशी. ठीक आहे, आंबा तो लागतो.
बरोबर आहे. वरती घे, एक दिसत ना तो बरोबर.
सो काय 4:30 वाजलेत आणि आम्ही निघणार आहोत आता.
साहेब तुला आता
येऊ का?
जा, मग साईला तुझा.
चालेल, जतीन पण
ओके, जतीन धन्यवाद. हा जतीन कुठे आहे?
धन्यवाद धन्यवाद. गाईज आम्ही निघालेलो आहोत. आर्यन मागं बसलाय, प्रल्हाद आहे, मी आहे आणि इकडे आमचा शेट आहे. दादा तुझं नाव काय?
विशाल घरत.
विशाळ घडत. सो गाईज आम्ही दर्शन काही गेलं नाही कारण की खूप गर्दी होती. आम्ही आले आले चायनीज वरती ताव मारले, 4 फुल चिल्ल्या घाल्या, एक फुल लॉलीपॉप, 2 फुल राईस, एक राईस खाला, एक 2 थम्सअप, 3 पाण्याच्या बॉटल,
2 राईस, 2 थम्सअप, 3 पाण्याचे बॉटल.
1200 रुपये बिल.
2 राईस होते त्यांची, एक राईस बरोबर होता आणि दुसऱ्या राईसची टेस्टच वेगळी होती, मग तो कॅन्सल केला. कॅन्सल म्हणजे खाला त्यांचा चिकन चिकन खाला का फेकून दिला. सो गाईज रास चिक्क्या वगैरे येतात, हेल्प वगैरे येते, त्यांनी टाकल्या पण गाडी, त्याने घेतल्या काहीतरी 800चा, याने घेतल्या ना 700चा, ना आम्ही घेतल्या 700चा.
200च्या.
हे तुमचं आहेत रे दोघांचं,
मी नाही 200चे घेतले आणि दोन्ही फेकले.
त्याच बरोबर.
तुमचं दोघांचं घ्या.
सो गाईज प्रतीकेशने आपल्याला स्वतः सोडलेला आहे बातनला आणि आपली आपण गाडी घेऊन चाललो घरी. सो भाऊ घरी भेटू डायरेक्ट, इथे एंड करतो ब्लॉग, वापस बाहेर पण जायचो. काही आपण ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.